श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत तुमचं घर नेहमी स्वच्छ, सुंदर आणि साफ राहील. ह्या काही सवयी तुमचं घर नेहमी स्वच्छ आणि साफ ठेवेल. पसारा कधीही तुमच्या घरामध्ये राहणार नाही ह्या सवयी जर आपल्याला असेल तर. तर पहा, अगोदर काय करायचं, जेव्हा आपण डस्टबिनमधला कचरा सकाळी सकाळी हा बाहेर ठेवतो तेव्हा असा काही ओलपट वगैरे झालेला असतो, त्यामुळे काय करायचं, रोज डस्टबिन ही घासायची. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं, निरमा पावडर टाकून घासायची आहे, कारण की जो निरम्याचा वास आहे तो त्याला लागतो. जर आपण अशीच जर घासली तर व्यवस्थित निघतसुद्धा नाही आणि वाससुद्धा घाण मारला जातो त्याचा. म्हणून निरमा पावडर टाकून रोज डस्टबिन घासायची. एक दिवस जरी नाही घासली तर वरून तिचे डाग वगैरे पडले जातात. आणि ही वस्तू एकदम क्लीन ठेवायची. बेसिनच्या इथे मी ठेवत नाही, याला मी याच्यामध्ये ठेवते, ड्राय एरियामध्ये ठेवते. आणि रोज त्याला कॅरी बॅग लावायची. रोज याला मी सकाळी कॅरी बॅग लावून घेते, कारण की जर याला उशीर झाला लावायला की डायरेक्ट घरातले काय करतात, कचरा त्या डब्यामध्ये टाकतात, मग डब्बा खूप घाण होतो. त्यासाठी अगोदर जर कॅरी बॅग लावली तर आपला जो काही वेळ असतो धुवायला वगैरे तो आपला इथे वाचला जातो. खूप कमी वेळ लागतो मग आपल्याला धुवायला. आणि मग त्यानंतर जे काही आपलं पायपुसणे असतात त्याही बऱ्याचशा घाण होतात आणि आपण त्या तशाच ठेवतो, म्हणून त्यासुद्धा 8 दिवसाला एकदा चेंज नक्कीच करायला पाहिजेत, कारण की तिथेच आपली सगळी धूळ वगैरे जमा झाली असते, आपण पाय वगैरे पुसतो, म्हणून तिथे चेंज करायला पाहिजेत पायपुसणं ज्या काही असतील त्या. आता मी ती धुतली आहे, ती सुकल्यानंतर ती इथे टाकेल. आणि त्याच्यानंतर मग जे काय आता धूळ खूप होत आहे त्यामुळे बघा इथे धूळ दिसत असेल तुम्हाला, म्हणून ही 8 दिवसाला एकदा न पुसता हे रोज किंवा एक दिवसाआड पुसलं तुम्ही ही तरीही चालेल, कारण की आता धूळ खूप जास्त होत आहे, त्यामुळे पुसणं गरजेचं आहे. कारण की जेव्हा कोणी पाहुणे येतात तेव्हा आपले हॉलमध्येच बसतात आणि याच्यामागे धूळ असेल तर खूप विचित्र वाटतं, त्याचबरोबर आपल्याला स्वतःलासुद्धा विचित्र वाटतं, म्हणून रोजच्या रोज हे पुसलं पाहिजे. जर तुम्हाला वेळ असेल तर, नसेल वेळ तर तुम्ही आठवड्यातून एकदा पुसू शकता, कारण की खूप विचित्र वाटतं कोणी आलं आणि डायरेक्ट घरामध्ये धूळ दिसेल तर वेगळंच वाटतं ना. त्यामुळे रोजच्या रोज हे TV set किंवा काही असेल TV वगैरे रोज हात मारून घेतला की 8 दिवसातून आपल्याला डीप क्लिनिंगच्या वेळेस एवढं काही त्रास आपल्याला होत नाही. फक्त रोज तुम्ही याच्यावरून हात जरी मारून घेतला तरीही चालतं. त्याचबरोबर ज्या काही वस्तू आहेत त्या मी आता ठेवून देत आहे आणि त्याला पुसून वगैरे ठेवून दिल्या आहेत. सगळे इथे व्यवस्थित पुसून घेते. TV set जेव्हा आपण पुसतो तेव्हा आपण सेटअप बॉक्स पण पुसतो, बरोबर. त्याचबरोबर तो आपल्याला ओल्या कपड्यांनी नाही पुसायचा आहे. आणि इथे बघा मी खाली कपडा नाही घेतला इथे, म्हणून कितीही पसारा झाला आहे आणि त्याचबरोबर जो कचरा आहे तो खाली पडला आहे. किचन ओट्यावर बऱ्याच जणांचा पसारा होतो, जेव्हाच्या तेव्हा वस्तू जिथे तिथे घ्यायच्या आणि तिथल्या तिथे ठेवायच्या, म्हणून किचन ओट्यावर आपला पसारा राहत नाही, कारण की पसारा असला की मग चिडचिड होते. त्यामुळे मग जिथल्या वस्तू घेतल्या की पटापट तिथल्या तिथे ठेवायच्या. ही खूप छान एक सवय आहे याच्यामधली. आणि त्याचबरोबर बघा मी इथे कपडा नाही घेतला, त्याच्यामुळे इथे माझा वेळ वाया जातोय.
इथे बराचसा जर आपण किचन ओटा पुसायला लागलो तर बराचसा वेळ आपल्याला इथे लागतो आणि नेहमीच तो घाण होत असतो. म्हणून काय करायचं, तुम्ही काही भाज्या कट करताय किंवा काहीही कट करताय किंवा पोळ्या लाटतायत तर नेहमी पोलपाटाखाली किंवा असं आपण जे कटिंग बोर्ड असतं त्याच्या खाली आपल्याला कपडा ठेवायचा आहे. तो का असं छोटासा असेल, जर मोठा असेल तर एकदम बेस्ट, तर माझ्याकडे छोटा आहे, मी हा ठेवत असते. म्हणजे जे काही माझं पीठ वगैरे सांडलं जाईल ते याच्यावर ते सांडलं जाईल आणि मला वेगळा वेळ लागणार नाही ते किचन ओटा घासाय पुसायला. फक्त एक हात मारला एका मिनटामध्ये तर माझं किचन ओटा मस्त क्लीन असा होईल. तर इथे बघा, आता इथे मी कपडा घेतला आहे म्हणून माझा कुठलाही तुम्हाला कचरा खाली दिसत नाही. त्याचबरोबर असा डब्बा करायचा कांद्याचे साल वगैरे टाकायला, ओट्यावर नाही टाकायचे डायरेक्ट, ओट्यावर विचित्र वाटतं आणि आपला वेळ तिथं खूप जातो. आणि आपण काय करतो, उलथणी असो किंवा पळी असो, आपण ती डायरेक्ट याच्यावर गॅस शेगडीवरती ठेवतो. तशी न ठेवता एखादं प्लेट घ्या किंवा त्याच्यामध्ये ठेवा. आपल्या इथेसुद्धा आपला वेळ बराच वाचतो आणि आपलं किचन ओटा शेगडी स्वच्छ राहते. असं भांड्याची जाळी असते ती अशी नेहमी रिकामी करून ठेवायची आणि त्यानंतर जे काय आता बघा थोडेच भांडे आहेत तरी पण मी ते घासून घेते, कारण की काय होतं ना, लवकर लवकर भांडे थोडे थोडे भांडे असेल घासून ठेवले की एकदमच बेसिंग हे भरलं जात नाही माझं आणि कंटाळासुद्धा मला येत नाही. बऱ्याच जणांना भांडे घासायचा कंटाळा येतो, तर तुम्ही ही टिप यूज करा. म्हणजे जसं की थोडे भांडे असले की पटपट घासून ठेवा आणि त्याचबरोबर सुकले की लगेच आपल्या किचन ट्रॉलीमध्ये लावून ठेवा ते, म्हणजे असं जास्त भांड्याचा ढिगारा हा काही असा होत नाही आणि भांडे घासायलासुद्धा कंटाळा येत नाही आणि लावायलासुद्धा कंटाळा येत नाही. तर ही जी काही भांडे आहेत माझी स्वयंपाकाची, तर ही मी पटापट घासून ठेवते, म्हणजे बेसिंग माझं पूर्ण भरून जाणार नाही भांड्यांनी आणि मला कंटाळासुद्धा येणार नाही. जर तुमच्याकडे भांडे घासायला मावशी येत असतील तर भांड्यामध्ये पाणीही टाकून ठेवा, म्हणजे भांडे सुकणार नाहीत आणि लवकरसुद्धा घासले जातील आणि त्याचा वाससुद्धा येणार नाही. जे काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ते जर जास्त तेलकट झाल्या तर मी त्याला एकदम मन लावून घासते, कारण की नंतर मग डीप क्लिनिंग आपल्याला कधी करायचं असेल तर आपलं एवढा वेळ त्यामध्ये जात नाही. रोजच्या रोज कामं केली की आपल्याला जास्त वेळ लागत नाही कुठलीही साफसफाई करायला. आणि त्याचबरोबर ही चहा पावडर आहे, ही मी काय करते स्वच्छ अशीच कचऱ्यामध्ये न टाकता हिला स्वच्छ धुते, एकदम स्वच्छ धुवायची आणि ही आपल्याला आपल्या झाडांना टाकायची असते, कारण की काय होतं ना, कचऱ्यामध्ये जात नाही आणि आपला यूजसुद्धा होतो याचा, कारण की आपल्या झाडाला हवं ते पोषण मिळतं, म्हणून मी ही झाडांना टाकत असते, कोणत्या पण झाडांना टाकत असते. आणि रोजचं माझं हे काम आहे. तर इथे मी कोरफडला टाकत आहे. ही वेगळं असं विकतचं खत आणण्याची आपल्याला गरज पडत नाही आणि बरंचसं महाग आहे बाहेरचं खत आपल्याला विकत आणण्यासाठी, म्हणून आपलं घरच्या घरी हे करायचं. आणि हा जो काही कचरा आपला बेसिंगमध्ये असतो तो आपल्या एका डब्यात टाकायचा, डायरेक्ट पिशवीमध्ये वगैरे न टाकता डब्यात टाकून नंतर पिशवीमध्ये टाकलं तरी चालेल. इथे सुद्धा आपला वेळ वाचतो. आणि बेसिंग हे लगेचच्या लगेच क्लीन करून घ्यायचं, एक हात मारून घ्यायचं, घासून घ्यायचं त्याला, म्हणजे जो काही वास वगैरे येतो बेसिंगच्या इथे तो येणार नाही लगेचच्या लगेच आपण साफ केल्यानंतर.
हे पण इथे मी घासून घेते रोजच्या रोज. दिवसातून हे 2 ते 3 वेळा माझं बेसिंग घासून होतं, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ. म्हणजे तिथून वास येत नाही आणि कोरडं असं करून ठेवायचं. तुम्हाला कोरडं वाटलं कपडे तर पुसून ठेवायचं. आणि कपडे काढले की लगेचच कपड्याच्या घड्या घालून ठेवायच्या. जसं की मी कपडे काढले तर आपण काय करतो, बेडवरती टाकून देतो. असं न करता कपडे हे लगेचच्या लगेच घड्या घालून ठेवायच्या. म्हणजे काय, आपलं कपाट पण व्यवस्थित राहील आणि आपल्या घरामध्ये पसारासुद्धा दिसणार नाही. कधी कधी आपण बघतो लोकांच्या बेडवरती, आपण कधी गेलो कोणाच्या घरी तर एवढा मोठा पसारा पडलेला असतो नुसता कपड्यांचाच बेडवरती. त्यामुळे असं पसारा लगेचच्या लगेच काम केले की कामं पटकन होतात आणि घर देखील स्वच्छ राहतं आणि प्रसन्नसुद्धा राहतं. आणि घड्या घालून ठेवायच्या म्हणजे आपल्यालाच इझी जातं मग कपाटात व्यवस्थित ठेवायला. डायरेक्ट कोंबून दिले की नंतरसुद्धा आपल्याला खूप वेळ लागतो, मग रोज कधीतरी कपाट काढणं खूप वेळ जातो. त्यासाठी रोजच्या रोज कपडे घडे घालून ठेवायचे. त्याचे कपडे घडे घालून ठेवले की सकाळी आपला वेळसुद्धा जात नाही कपडे शोधायला. ज्याचे त्याचे कपडे हे ज्याचे त्याला भेटून जातात लवकर. वेगवेगळे कपडे आपण केलेले असतातच, त्यामुळे तसं करून ठेवायचं, वेळ वाचतो. आणि आपण कुठून पण बाहेरून आलो की पर्स आपल्या बेडवरती टाकतो किंवा एखाद्या टेबलवरती टाकतो. त्यापेक्षा तसं न करता एखादी जागा तुमची कुठेही असेल तर तिथल्या तिथे लगेच ठेवा, म्हणजे आपल्या घरात पसारा होत नाही आणि घर आपलं स्वच्छ दिसतं. ह्या सवयी असतात ना, ह्या लावून घेतल्या आपल्याला की आपलं घर नेहमीच स्वच्छ आणि प्रसन्न राहतं. त्याचबरोबर जर तुम्हाला वाटलं बेडशीट वगैरे उंचकली तर ती पण व्यवस्थित करून घ्यायची. लगेचच्या लगेच कामं केले तर आपलं कसं घर स्वच्छ राहतं, प्रसन्न राहतं आणि पसारासुद्धा होत नाही. आणि जेव्हा आपण सकाळी उठतो तर आपलं अंथरूण आपण उचलायचं. याने नाही उचललं, त्याने नाही उचललं म्हणत बसण्यापेक्षा आपली कामं ही आपण करायची. जसं की रोज मी उचलते, फक्त सुट्टीच्या दिवशी माझे मिस्टर वगैरे उचलतात अंथरूण, ज्याचं अंथरूण ते उचलतात. ही सवय खूप छान आहे. आणि तुमच्याकडे सपोज आता लेकरं उशिरापर्यंत जर झोपत असतील तर ते अंथरूण ते उठल्यानंतर उचलायचं, पण दिवसभर असंच लोळत नाही ठेवायचं. बऱ्याचशा घरामध्ये असं आपण बघत असतो की अंथरूण तसंच पडलेलं असतं, तर अंथरूण सकाळी उठल्या उठल्या जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवून द्यायचं. जसं की इथे मला ठेवायला नाही, मी दुसऱ्या रूममध्ये याला नेऊन ठेवते ब्लँकेटला. आणि रात्रीचं जेवल्यानंतरची भांडे जे काही तुमचे आहेत भांडे ती रात्रीच्या रात्री घासून ठेवायची. म्हणजे काय होतं, सकाळी जर आपण उठलो तर आपला वेगळा वेळ त्याला द्यावा लागत नाही आणि मग जर आपली चिडचिड होते आणि आपला स्वयंपाकसुद्धा लवकर आवरला जात नाही. टिफिन वगैरे आपल्याला करायचा असतो तो सुद्धा आपला लवकर केला जात नाही, उशीर होतो, मग चिडचिड होते. त्यापेक्षा रात्रीचे जेवलेले भांडे रात्रीच घासून ठेवायचे आणि त्याचबरोबर किचन ओटा, गॅस शेगडी वगैरेसुद्धा घासून ठेवायची. म्हणजे काय, झुरळं वगैरे पण होत नाहीत. ह्या सवयी छोट्या छोट्या सवयी आहेत, ह्या आपण लावल्या की आपलं घर देखील स्वच्छ आणि प्रसन्न राहतं आणि पसारा कधीही होत नाही. कधीही कोणतेही पाहुणे आले तर आपलं घर नेहमीच स्वच्छ आणि प्रसन्न असं वाटलं पाहिजे.
तर मैत्रिणींनो, ह्या काही छोट्या छोट्या सवयी होत्या, त्या आपलं घर छोट्या सवयी आहेत पण त्यांच्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पसारा दिसत नाही किंवा आपलं घर कधीही घाण दिसत नाही. बऱ्याचशा ताईंना ह्या सवयी असतीलसुद्धा, ते खूप चांगली गोष्ट आहे आणि बऱ्याचशा जणांना नसतील पण.
तर ज्यांना आहे त्यांची खरंच चांगली गोष्ट आहे. आणि अजून कुठल्या सवयी मला हव्या आहेत ह्या मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज प्लीज लाईक कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर तुम्ही जर अजून चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल ते अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मी आपल्या चॅनलवरती डेली रुटीनचे सुद्धा व्हिडिओज टाकते, त्याचबरोबर स्किन रिलेटेडसुद्धा व्हिडिओ टाकते, मेकअपचे सुद्धा मी व्हिडिओज टाकते आणि खूप छान रिस्पॉन्स तुमचा भेटत आहे, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि हां, घरच्या घरी फेशियल वगैरे कसं करायचं, क्लीनअप वगैरे कसं करायचं ही सुद्धा मी व्हिडिओ टाकते. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे कळवा तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील, मी नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवेल. आणि चला पुन्हा एकदा भेटूयात आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.